नमस्कार, मी किरण आणि आपण पाहताय PJ Marathi news. PJ Marathi news मध्ये आपले स्वागत. पाहूयात बातमी सविस्तरपणे. कोपरगावमध्ये भारत माता की जय, वंदे मातरम सायकल रॅलीने शहर दुमदुमले. घरोघरी तिरंगा फडकवण्याच्या मोहिमेचा संदेश सर्वसामान्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी सायकल रॅली काढली. 78व्या स्वातंत्र्य दिनाच्या निमित्ताने सोमय्या विद्याविहार संचलित श्री शारदा इंग्लिश मीडियम स्कूलच्या उत्साही सायकलपटूंनी त्यांच्या डॅशबोर्डवर तिरंगा फडकवत धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज चौक ते श्री शारदा स्कूल पर्यंत तिरंगा सायकल रॅली काढण्यात आली. या रॅलीमध्ये शाळेतील 105 विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला होता. या रॅलीमध्ये विद्यार्थ्यांनी भारतीय राष्ट्रध्वजाच्या प्रदर्शनाला प्रोत्साहन दिलंय. सायकल रॅलीमुळे आज कोपरगाव नगरी हे तिरंगामय झालेली दिसून आली आहे.
नमस्कार. आज श्री शारदा इंग्लिश मिडियम स्कूलच्या विद्यार्थ्यांनी छत्रपती संभाजी महाराज स्मारकासमोरून तिरंगा रॅली काढली. या रॅलीचा उद्देश लोकांना सर्वांना स्वातंत्र्य दिनाचे महत्त्व कळावे आणि भारतीय स्वातंत्र्य दिन चिरायू हो हा आहे. या सदर रॅलीमध्ये साधारण 100 विद्यार्थी सहभागी झाले आणि ही रॅली छत्रपती संभाजी महाराज स्मारकासमोरून शारदा स्कूलमध्ये जाणार आहे.
शारदा इंग्लिश स्कूलच्या वतीने ही जी रॅली काढण्यात आलेली आहे, सर्वात प्रथम आम्ही संभाजी महाराजांच्या पुतळ्याला वंदन करून ही रॅली सुरुवात केलेली आहे. तिथून संभाजी चौक सुरू करून शारदा स्कूलमध्ये संपणार आहे. आणि ह्या रॅलीचं महत्त्व एवढंच आहे की लोकांना जनजागृती व्हावी, स्वातंत्र्याचं महत्त्व कळावं, यासाठी ही रॅली आयोजन केलेली आहे शाळेच्या वतीने.
PJ Marathi news चॅनेलसाठी प्रतिनिधी गौरव डेंगळे, श्रीरामपूर. ताज्या बातम्या लवकरात लवकर पाहण्यासाठी PJ Marathi news चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.